नांदेड जिल्ह्यातून माहूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गुंडवळ आणि गुंडवळ तांडा गावातील रस्त्यांची अक्षरशः दुरवस्था झाली असून यामुळे नागरिक मोठ्या अडचणींना सामोरे जात आहे.
माहूर तालुक्यातील गुंडवळ आणि गुंडवळ तांडा या गावांमध्ये जलजीवन मिशनच्या कामांकरिता रस्ते खोदून ठेवल्यामुळे चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. दिवसा चिखलामुळे मार्ग काढणे कठीण झाले आहे, तर रात्री पथदिवे बंद असल्याने सर्वत्र अंधार असतोय. यामुळे रात्री अपरात्री ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. अनेक किरकोळ अपघात होऊन नागरिक जखमी झाल्याचे प्रकारही घडत आहेत. या गंभीर परिस्थितीबाबत भाजपचे अनुसूचित जमातीचे तालुका उपाध्यक्ष गजानन किसन कहाळे यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्यांनी कामचुकार ग्रामसेवकांवर कारवाई करून तातडीने रस्ते दुरुस्त करावेत आणि पथदिवे बसवावेत अशी मागणी केली आहे. यासोबतच गुंडवळ ग्रामपंचायत अंतर्गत गावात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून स्वच्छतेकडे ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांचे प्रचंड दुर्लक्ष होत आहे. गेल्या 8 दिवसांपासून सतत पाऊस सुरू असल्याने घाणीमध्ये संसर्गजन्य किटाणू वाढले आहेत, ज्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गजानन कहाळे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की या गंभीर बाबीची तातडीने दखल घेऊन ग्रामपंचायत गुंडवळ अंतर्गत स्वच्छता करावी, रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि नागरिकांना मूलभूत सेवा पुरवाव्यात. तसेच या गंभीर प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
गुंडवळ गावातील ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन नागरिकांच्या भेडसावणाऱ्या समस्या सोडवाव्यात अशी अपेक्षा आहे.